नमस्कार, ghar ani tiमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आमच्या बागेतली जी गाजराची रोपं होती ना ती बऱ्यापैकी मोठी झालेली होती, म्हणून म्हटलं चला एक दोन गाजर काढून पाहू किती मोठे झालेत ते. ॲक्च्युली आम्हाला माहीत नव्हतं की हे गाजर किती दिवस ठेवायची, म्हणजे लावल्यानंतर किती दिवसांनी हे पूर्णपणे मोठे होतात किंवा हे गाजर कधी काढायचे ते. पण आम्ही नेटवर शोधलं तर त्यामध्ये असं सांगितलं होतं की ज्या गाजराचं देठ थोडंसं जाडसर दिसत असेल वरच्या बाजूने तर ते तुम्ही काढू शकतात. तर मग अशा पद्धतीने आम्ही इथे एक दोन गाजर काढून पाहिले. तर पहिलं जे गाजर काढलं तर ते बऱ्यापैकी लांबलचक झालेलं होतं, म्हणजे ह्यापेक्षाही ते मोठं होऊ शकलं असतं, पण आम्हाला वाटलं ठीक आहे एवढंही पुरेसं आहे, म्हणून म्हटलं चला दुसरं गाजर काढून पाहू. दुसरं गाजरही काढून पाहिलं, ते सुद्धा छान लांब झालेलं होतं आणि त्याला आहे ना असे दोन गाजरं आलेले होते. म्हणजे दुसरं जे मूळ होतं ना ते काही खूप लालसर झालेलं नव्हतं, पण थोडंसं तयार झालं होतं असं वाटत होतं. म्हणून मग पुन्हा तिसरं गाजर काढून पाहिलं, पण तिसऱ्या गाजराची मजा अशी झाली की ते गाजर काही तयार झालेलं नव्हतं आणि ते पहा अगदी छोटूसं गाजर तयार झालं होतं. आणि पुन्हा आम्ही एक्सपेरिमेंट केला म्हणून चौथं गाजर काढून पाहिलं, तेही तसंच निघालं. मग आम्ही मात्र इथे थांबलो, म्हटलं जाऊ दे आता काही दिवसांनी परत पुढचे गाजर काढू. आता जे मोठे गाजर होते ना ते तर खाण्यासाठी उपयोगात आले, पण हे जे छोटे गाजर होते यांचं करायचं काय? आणि गाजराची ही जी पानं होती ना ही सुद्धा खूप जास्त प्रमाणात होती आणि घरीच इतक्या मेहनतीने इतके दिवस जपून त्याला वाढवलं आहे म्हटल्यावर हे लगेच फेकून द्यायचं असं काही इच्छा झाली नाही. म्हणून म्हटलं चला ह्या पानांची सुद्धा आपण भाजी करून पाहूया. तसं आधी मी इंटरनेटवर सर्च केलं आणि काही लोकांनी याची भाजी बनवलेली होती, म्हणून मी सुद्धा ही भाजी ट्राय केली, तर तीच तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात आधी त्याची कोवळी कोवळी पानं होती गाजराची ती काढून घेतली आणि ही पानं आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आता हे जी कोवळी पानं आहेत हिला मी अगदी बारीक अशी चिरून घेणार आहे. एकाच पाण्याने धुतली, कारण आम्ही काही फवारणी वगैरे करत नाही, घरगुतीच आपले खतं टाकतो. तर ही जी छोटी छोटी गाजर होती ती सुद्धा छान बारीक अशी चिरून घेतली. गाजराची जी पानं होती ती सुद्धा छान चिरून घेतली आणि अगदी बारीक अशी चिरली बरं का. आता ही भाजी बनवताना ती भाजी खाईपर्यंत बऱ्यापैकी धाकधूक वाटत होती की ही भाजी कशी बनत असेल किंवा ही चांगली लागत असेल का, पण एक एक्सपेरिमेंट म्हणून मी हे बनवून पाहिली, पण खरंच ही भाजी खरंच खूप छान झाली होती बरं का, सगळ्यांना आवडली. आता ह्याची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरं मोहरी चांगले तडतडू दिले. त्यानंतर यात 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि त्या छान परतून घेतल्या. त्यामध्ये एक छोटा आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला आणि 2 हिरव्या मिरच्या असे बारीक काप करून टाकले. या हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्या बागेतल्याच आहेत बरं का.
आता हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर कांदा थोडासा सोनेरी रंगावर आला. त्यानंतर त्यात छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला. आता टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेतला. त्यानंतर यात टाकले अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. आता हे तिखट नसतं टाकलं तरी चाललं असतं, पण तरीसुद्धा मला मिरचींची खात्री नव्हती की त्या किती तिखट आहेत, तर त्यामुळे थोडंसं तिखटसुद्धा मी इथे ॲड केलं. त्यानंतर जे गाजर चिरून घेतली होती ते ह्याच्यात टाकले आणि चांगली परतून घेतले. आता हे सगळं या तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये छान परतून झालं. त्यानंतर यात मुगाची डाळ टाकली. एक 2-3 चमचे मूग डाळ धुवून मी थोडीशी भिजवून घेतली होती. एक 10 मिनटं फक्त भिजवली आणि ही भिजवून घेतलेली मूग डाळ इथे टाकली. ही सुद्धा छान परतून घेतली. आता याच्यात आपल्याला टाकायची जे गाजराची पानं चिरून घेतलेली होती ती, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर आपण मेथीची भाजी करतो बघा डाळ घालून, तर जवळपास तशाच पद्धतीची ही भाजी होती. फक्त मेथीच्या भाजीमध्ये कांदा टोमॅटो सहसा आपण टाकत नाही, ह्याच्यामध्ये मी कांदा टोमॅटोसुद्धा टाकला आहे. आणि ह्या भाजीची चव ना थोडीशी अशी गुळचट असते, तर गोड गोड अशी ही भाजी लागते. आता त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता झाकण ठेवून ही भाजी मी 5-7 मिनटं छान शिजवून घेणार आहे. आवश्यकता वाटली तर थोडं पाण्याचा वापर ह्याच्यात करू शकतो. तर एक 3-4 मिनिटानंतर एकदा ही भाजी मी पुन्हा परतून घेतली होती आणि थोडंसं ह्याच्यावरती पाणी शिंपडून घेतलं होतं. पुन्हा झाकण ठेवून एक 5 मिनिट वाफ काढून घेतली आणि एकूण 10 ते 15 मिनिटात ही जी gajarachi bhaji आहे ही छानपैकी तयार झाली आहे. गाजराची पानं शिजायला खूप वेळ लागला नव्हता, पण मुगाची डाळ खूप जास्त भिजवली नव्हती, त्यामुळे थोडासा डाळ शिजण्यासाठी वेळ लागला. तर ही मस्त अशा प्रकारे घरच्याच गाजरांची छानपैकी भाजी इथे तयार झाली आणि ही भाजी खरंच खायला छान वाटत होती. मला सुद्धा ही बनवताना थोडंसं वाटत होतं की ही भाजी कशी लागेल, काय लागेल, आणि पण तरीसुद्धा एकदा बनवून पाहावी म्हणून ही बनवली, पण खरंच खूप छान लागली. आम्हाला तर ही फार आवडली. आता मागच्या आठवड्यात आई गेल्या होत्या केरळला, छान केरळची त्यांची ट्रिप होती. तर काल सकाळीच त्या आल्या आणि केरळवरून त्यांनी खूप सारे सामान आणलेलं आहे. तर ते काय काय ते मी आता तुमच्याशी शेअर करते. सगळ्यात आधी तर ह्या 3 बाटल्या ज्या दिसत आहेत ह्याच्यामध्ये आहेत काही ज्याला आपण जडीबुटी म्हणतो तशा प्रकारे. तर ह्यामध्ये ना खोबऱ्याचं जे तेल असतं ते टाकायचं, थोडंसं कोमट केलेलं खोबरेल तेल टाकायचं आणि 15 दिवस ही बाटलीचं झाकण बंद करून ठेवायचं आणि 15 दिवसानंतर ते खोबरेल तेल केसांना लावायला वापरायचं. त्यामुळे केस गळणं थांबतं किंवा केस वाढायला मदत होते असं त्यांनी म्हटलं आहे. तर आता मी जेव्हा तेल टाकून ठेवेन ते सुद्धा तुमच्याशी शेअर करेन.
त्यानंतर केरळची जी खास फेमस अशी गोष्ट आहे ती म्हणजे केळीचे वेपर्स, ते सुद्धा तिकडून आणले त्यांनी आणि अगदी ते ताजे ताजे तळून देत होते. आणि हे पहा, हे आहे फणसाचे वेपर्स, म्हणजे फणसाचे चिप्स आपण याला म्हणू शकतो. त्यानंतर ह्या किवी आणल्या आहेत, ह्या ड्राय केलेल्या किवी आहेत म्हणजे ड्रायफ्रूट. त्यानंतर त्या पद्मनाभ स्वामी मंदिरात सुद्धा गेल्या होत्या, तर हा तिथला प्रसाद त्यांनी आणला आहे. छान गूळ आणि मध असं काहीतरी एकत्र करून हा प्रसाद तयार केलेला असतो. त्यानंतर तिथून त्यांनी आणले हे बाथ स्क्रब. तर आपण बऱ्याचदा नाही का हातपाय घासताना दगडाचा वापर करतो किंवा मग ती जाळी एक वापरतो, तर हे तशाच प्रकारचं आहे. हां, त्यांनी हा एक नेकलेससुद्धा माझ्यासाठी आणला बरं का. आता हा नेकलेस दिसायला तर किती सुंदर दिसतोय, पण ह्याची किंमत जर ऐकली ना तर तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल. हा नेकलेस फक्त 50 रुपयात मिळाला. खूप सुंदर असा नेकलेस आहे, पण तरीसुद्धा तिकडे याची प्राईस इतकी कमी कशी होती ते काही माहीत नाही. पण हा छान असा नेकलेस त्यांनी आणला आणि अजून बऱ्याचशा गोष्टी त्यांनी आणल्या. ही अशी एक साधी चेन आणली आहे, कधीतरी जीन्सवर वगैरे घालायला छान वाटते म्हणून. त्यानंतर हे कानातले आणलेत त्यांनी, तर कानातले सुद्धा खूप सुंदर होते आणि हे कानातल्यांचे जोडसुद्धा 100 रुपयाला 3 इतके स्वस्त मिळाले. काही गोष्टी खरंच खूप छान स्वस्त अशा होत्या तिकडे, पण काही बऱ्यापैकी महागही होत्या असं त्या म्हणाल्या. त्यानंतर लहान मुलांना दुधात टाकून पिण्यासाठी हे एक ब्राह्मी घृत असं एक ज्याला आपण पावडर म्हणू शकतो, अशी ही पावडर त्यांनी गार्गीसाठी आणली आहे. तर 4-5 प्रकारच्या ह्याच्यात आयुर्वेदिक ज्या जडीबुटी टाकलेल्या आहेत, पण जास्त करून ब्राह्मीचं असं हे पावडर आहे. त्यासोबत इथे हे साबण त्यांनी आणलेत, हँडमेड साबण असतात. तर केरळचे हे साबणसुद्धा खूप फेमस असतात. आणि हे आहे चहा पावडर, चहाच्या मळ्यातसुद्धा ते गेले होते आणि चहाच्या मळ्यात तिकडे हे जे चहा पावडर असतात ते विकायला असतात, तर ते आणले. त्यानंतर हे पहा, खूप सारे मसालेसुद्धा आणले, ज्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, वेलची पावडर, जायफळ आणि ज्याला आपण चक्री फूल म्हणतो ते आहे. हे बघा, हे खूप सारे जायफळ आहेत. तर हे जायफळ हे जे फळ आहे हे फोडायचं आणि त्याच्या आतमध्ये जायफळ असतं. हे सुद्धा तिकडे खूप स्वस्तात मिळाले, 60 रुपयाला काहीतरी 10 की 12 असे मिळाले. त्यानंतर इथे आहे ही अगदी चांगल्या क्वालिटीची अशी दालचिनी, लवंग आणलेल्या आहेत खूप साऱ्या, वेलदोडे आणलेले आहेत. आपल्याकडे सुद्धा हे मसाले जेवढे महाग असतात ना तसेच तिकडे होते, तिकडे थोडाफार फरकाने कमी असे होते, पण जायफळ मात्र तिकडे खूप स्वस्तात मिळाले. आणि हे आहे कोकम, आपले आमसूल, पण हे ना अगदी वेगळे असे दिसायला होते. तर ह्या एवढ्या वस्तू आईंनी तिकडून केरळवरून आणल्या आहेत. आणि हां, आजची मी जी तुम्हाला गाजराची रेसिपी शेअर केली ती कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.